Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
त्यांचं स्वागत करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! या ठिकाणी शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय! भवानी!
जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
असो. जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा.
याप्रमाणे आणि दिघे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील अशी मी आपणास विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
उल्हासनगर शिवसेना शहर शाखेतर्फे राजेंद्रजी चौधरी साहेब व अरुण आशान साहेब यांना विनंती करतो की आपण शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा सत्कार करावा. आज ज्या नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, आज जवळपास 70 नगरपालिका व नगरपंचायती निवडणुकीमध्ये आपले आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला भरघोस असं यश भेटलेलं आहे आणि त्यासाठी आज शिवसेना उल्हासनगर शहर शाखेतर्फे साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे.
हॅलो.
शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. शिवसेना
जिंदाबाद!
आता पवई हिराघाटमधील काही कार्यकर्ते प्रवेश करतात आहे, त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांचं शिवसेना परिवारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. संतोष मानकर, मनोज नाटेकर, सागर चेडे, करण गुज्जर, महादेव थुरदेव, महादेव आढाव, अनिल अंसकार, संदीप तायडे, अविनाश चंदन शिवे, रोशन खंडारे, श्रीकांत कुपस, प्रदीप तायडे, गणेश सर्व, सतीश भटकर, राजा कांबळे, आकाश वसिटा, कृष्णा आढाव, कृष्णा हिरा आढाव, जितू आढाव, शिवा नूपनारायण, शब्बीर खान, गोविंद आढाव, कृष्णा आढाव, संजय धोंडे, कृष्ण आंबोरे, रवी तायडे, गुलाब नावकर, सावंत मोरे, तुषार बोदडे, लक्ष्मण तायडे, गणेश खंडारे, शिवम खंडारे, विकास मोरे या सर्वांचं शिवसेना परिवारात हार्दिक हार्दिक स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी साहेबांचा जय. जय जय. वो क्या कहते हैं, आयो लाल झूलेलाल का भी आशीर्वाद चाहिए ना मंदिर का. रुक जाओ. अरे, आता बंद होणार की नाही? 16 तारखेला होणार. नगरपालिकेसाठी विजय. ओके. 65 नगराध्यक्ष आले म्हणून आजच्या वरती आता शिवसैनिकांचा पदाधिकारी मेळावा या ठिकाणी होतोय. राज्यातील नगरपालिकांचे निकाल आज लागले आणि लोकसभा, विधानसभा पाठोपाठ नगरपालिका, नगरपंचायतीवर देखील भगवा फडकला आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण देखील अनेक ठिकाणी काम केलं आणि 65-70 नगराध्यक्ष शिवसेनेच्या इतिहासामध्ये राज्यभरामध्ये पहिल्यांदा आले आणि हे निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. खरं म्हणजे शिवसेनेचा मूलमंत्र सत्ता मिळवण्यापेक्षा जनतेची सेवा करणं आहे. आणि म्हणून सेवा बाळासाहेबांनी सांगितलं 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, समाजकारण आणि राजकारण. पण आपण तर 100% समाजकारण करत असतो. आपत्ती येते, संकट येतं तेव्हा शिवसेना धावून जाते. आणि या निवडणुकांमध्ये देखील आपण काही ठिकाणी युती म्हणून लढलो, महायुती म्हणून लढलो, काही ठिकाणी वेगळे लढलो, परंतु शेवटला गणित बघितल्यानंतर महायुतीलाच विजय मिळालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचाच भगवा झेंडा फडकलेला आहे. आणि म्हणून काही लोक म्हणत होते की शिवसेना फक्त ठाण्यापुरती, मुंबईपुरती, पण मी या ठिकाणी सांगेन की शिवसेना चांदा ते बांदा पर्यंत पोहोचली, धनुष्यबाण पोहोचला, शिवसेना पोहोचली आणि आज 65 ते 70 नगराध्यक्ष निवडून आले, हजारो नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. हे सर्व श्रेय जे आहे हे कार्यकर्त्यांचं आहे. हे कष्ट जे घेतले ज्या कार्यकर्त्यांनी त्यांचं आहे. आणि म्हणून हा विजय जो आहे हा माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा आहे, माझ्या लाडक्या कार्यकर्त्यांचा आहे. आम्ही सगळे निमित्त मात्र आहोत. खरं म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेने कधीच काम केलं नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं. आपत्ती आली, पूर आला, महापूर आला, कोविड आला, संकट आला, काही आलं की शिवसैनिक धावून जातो, लोकांच्या मदतीला तात्काळ रस्त्यावर उतरतो. हे जे काही आपलं बाळकडू आहे हे आपल्याला बाळासाहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून असली नकली, काही लोक म्हणत होते नकली शिवसेना, आता नकली कोण आहे आणि असली कोण आहे या जनतेने दाखवून दिलेलं आहे आज. आणि त्याच्यामध्ये म्हणतो ना आपण, नकली नकली होता है और असली असली होता है, सच का होता है बोलबाला और झूठे का होता है मुंह काला. तसं झालं आज. आणि म्हणून कुठे एका डिजिटवर अडकले, सिंगल आकड्यावर. आता तरी आम्हाला आत्मचिंतन करण्याची, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं तरी म्हणा. आणि म्हणून आणि आज जनतेने दाखवून दिलंय की या महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्यांच्या मागे उभं राहणं, लोकांची सेवा करणाऱ्यांच्या मागे उभं राहणं, हे लोकांनी आज दाखवलंय आणि म्हणून या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो. आज आपण 65-70 नगर परिषदा जिंकलो, काही जागा थोडक्यात हारलो. त्यावर मी एकच बोलतो, कुछ बड़ा जीतने के लिए कभी कुछ हारना पड़ता है. हार कर और जीतने वालों को भी बाजीगर कहते हैं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, काही जागा ज्या आहेत आपल्या फार थोड्या फरकाने पडलेल्या आहेत. याचं विश्लेषण होईलच. शेवटी आपण कमी जागा लढवून जास्ती जागा जिंकून स्ट्राईक रेट आपला नंबर 1चा आहे. लोकसभेला स्ट्राईक रेट आपला नंबर 1 होता. विधानसभेला 80 जागा लढवून 60 जागा जिंकण्याचा पराक्रम या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिला आणि ते त्याचीच पुनरावृत्ती या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये आपण पाहतोय. हे कशाचं द्योतक आहे? हे कामाचं आहे. ही कामाची पोचपावती आहे. काम करा, आपला विकासाचा अजेंडा आहे, आपला अजेंडा विकासाचा आहे. विरोधकांचा फक्त आरोप करणं, टीका करणं आणि रोज घालून पाडून बोलणं. मला आठवत आहे, जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्या दिवसापासून एक सर्वसामान्य कुटुंबातला, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला कधी त्यांना पटला नाही, कधी हजम झाला नाही. तेव्हापासून पोटदुखी, जळजळ, मळमळ सगळं चालू आहे. कधी पडणार, कधी होणार घटनाबाह्य मुख्यमंत्री, सरकार पडणार. अरे 2.5 वर्ष, 2.5 वर्ष हेच ऐकत आलो. पण तुमच्या एकनाथ शिंदेने आपला तोल ढळू दिला नाही, कामाचा फोकस डायव्हर्ट केला नाही, आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, तर आरोपाला कामातून उत्तर दिलं. आणि म्हणूनच आज या नगर परिषदांमध्ये भगवा झेंडा फडकलेला आहे. आणि म्हणून मगाशी म्हणालो, तुम्हाला तुमचे कोणाची रेष पोसून मोठं होता येणार नाही, तुम्हाला कामाची रेष मोठी करावी लागेल, तुम्हाला काम करावं लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, लोकांच्या वेदना ऐकाव्या लागतील, संवेदनशीलपणे निर्णय घ्यावे लागतील. ते या तुमच्या एकनाथ शिंदेने घेतले. एकनाथ शिंदेने घेतले म्हणून 2.5 वर्षामध्ये अनेक योजना आपण केल्या, अनेक विकास प्रकल्प केले. मगाशी अरुण आशांनी सांगितलं, राजेंद्रांनी सांगितलं, या कल्याण लोकसभेच्या खासदारांनी काय काय कामं केली. रेल्वेची कामं, उड्डाणपुलाची कामं, हॉस्पिटलची कामं, दुनिया सगळी सगळी कामं या ठिकाणी झाली. अनेक कामं बाकी असतील, त्याला देखील मी आपल्याला सांगतो, नगर विकास विभागाच्या माध्यमातून कुठल्याही कामाला पैसे कमी पडू देणार नाही, हा देखील शब्द मी या ठिकाणी.
हे पैसे जनतेचे आहेत. हे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी सत्ता आहे. आणि म्हणूनच मी देखील गरिबी पाहिली आहे. मी माझ्या आईची काटकसर पाहिली आहे, माझ्या पत्नीची काटकसर पाहिली आहे. महिना कसा काढायचा हे मी डोळ्यांनी पाहिलंय. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा विचार केला, माझ्या माता भगिनींसाठी काय करायचं, आणि त्यातूनच या लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. विरोध केला लोकांनी, ही योजना फसवी आहे, कोर्टात गेले, खोडा घातला, पण माझ्या लाडक्या बहिणीने निवडणुकीत चांगला जोडा त्यांना दाखवला आणि घरी बसून लावला. आणि म्हणून मी सांगतो, ही लाडकी बहीण योजना सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर लाडकी बहीण योजना आहे. मगाशी मी उदाहरण दिलं, मी महाराष्ट्रात फिरत असताना शेवटी शेवटी सभेला 9:30 9:45 वाजायचे. मला वाटत आता 9:45 वाजता कुठं आता ग्रामीण भागामध्ये नगर परिषद झालेली आहे, नगरपंचायत झालेली आहे, इतका वेळ कोण थांबला असेल. पण मला अभिमान आहे, आनंद आहे, सांगली सारख्या, कोल्हापूर सारख्या छोट्या छोट्या नगर परिषदांमध्ये रात्री रात्रीपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी वाट बघत बसायच्या या लाडक्या भावाची. भाऊही असायचे, पण तेव्हा काही नाही. पूर्वी स्वयंपाक करायचा आहे, पाणी भरायचं आहे, कुटुंबाचं जेवण करायचं आहे, सगळं. पण आता बघितलं परिवर्तन झालंय. 75% माझ्या लाडक्या बहिणी येतात, वाट पाहतात, याचा आनंद आहे मला. आणि तुम्हाला सांगतो, तिथं पोचलो मी 9:45 वाजता, 10-15 मिनिटं भाषण केलं आणि तेवढ्यामध्ये माझ्या लाडक्या बहीण भावांनी ती सांगलीची विटा नगर परिषद जिंकून दिली, भगवा फडकवला. हे प्रेम आहे लोकांचं, हे प्रेम कमवलंय आपण. जनतेचं प्रेम कमवायला वेळ लागतो. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा आपण काम करतो तेव्हाच हे जनतेचं प्रेम मिळत असतं. आणि म्हणून मला काय मिळालं सत्तेतून, यापेक्षा सत्तेतून सर्वसामान्य माणसाला काय मिळालं हे पाहण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांनी हे केलं पाहिजे. आणि म्हणून लोकसभा, विधानसभा, खासदार, आमदारांच्या निवडणुका झाल्या. मी नेहमी म्हणतो, या महापालिका, नगरपालिका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये आपण सगळ्यांनी मिळून कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी मेहनत केली पाहिजे. कारण हेच कार्यकर्ते आपल्याला निवडून देत असतात, मोठ्या मोठ्या पदावर पोचवत असतात. पण जेव्हा त्यांच्या निवडणुका, त्यांच्या अडचणी, त्यांची दुःख, त्यांच्या समस्या जेव्हा येतात तेव्हा मात्र आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि ते काम गेल्या अनेक वर्ष एकनाथ शिंदेने केलं, म्हणून कार्यकर्ता म्हणून एक कार्यकर्ता मुख्यमंत्री बनू शकला.
काही लोक स्वतःला मालक समजतात, समोरच्याला गुलाम समजतात, नोकर समजतात, सेवक समजतात. पण मी सांगतो, जनता ही आहे मालक आहे, आम्ही सेवक आहोत. जनता मालक आहे, जनता मालक आहे. जो जेव्हा स्वतःला मालक समजतो तेव्हा जनता त्याला वर उचलते पण आणि आपटते पण. हे जनतेने पाहिले, या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो की काम करा, काम करा की लोकांच्या मनामध्ये आपलं स्थान टिकलं पाहिजे आणि लोकांना वाटलं पाहिजे की अमुक अमुक माणसाने काम केलंय. आणि म्हणून खासदारांचं मगाशी सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे, खासदारांनी काम केलंय. लोकसभा, कल्याण लोकसभा पूर्वीचं बघा आणि आताचं बघा, किती काम, हजारो कोटींची कामं आली, हजारो कोटींची रेल्वेची कामं झाली, राज्य सरकारच्या माध्यमातून झाली, महापालिकेच्या माध्यमातून झाली, नगर विकासाच्या माध्यमातून झाली, अनेक कामं झाली. शेवटी आपला अजेंडा डेव्हलपमेंट आहे, आपला अजेंडा विकास आहे. हे आरोप प्रत्यारोपाला लोक विचारत नाही, लोक कामाला बघतात, कामाची पोचपावती देतात. आणि म्हणून 2.5 वर्ष जे तुमच्या एकनाथ शिंदेनी काम केलं त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये 232 आमदार महायुतीचे निवडून दिले, इतिहास घडवला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं लँडस्लाईड मॅन्डेट कधीच मिळालं नव्हतं. आणि म्हणून काम बोलतंय आणि म्हणून काम करणं हे आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये देखील आपण पाहतोय, हे उल्हासनगरमध्ये देखील आपण धोकादायक इमारतींचा विषय घेतलाय, क्लस्टरचा विषय घेतलाय, लोकांच्या डोक्याची टांगती तलवार दूर करायचा विषय घेतलाय, क्लस्टर आपण छोटं पण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये देखील रस्ते मोठे झाले पाहिजे, क्लस्टर झालं पाहिजे, लोकांना हक्काची घरं मिळाली पाहिजे, दर पावसाळ्यामध्ये बिल्डिंग पडून लोकांचा जीव जातो तो वाचला पाहिजे, या सगळ्यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जी जी कामं करायची आहे ती कामं या ठिकाणी करण्यासाठी आपण सदैव या ठिकाणी लोकांच्या सोबत आहोत. आणि उल्हासनगर तसं वेगळं शहर आहे, या उल्हासनगरची घडणावळ वेगळी आहे. या उल्हासनगरमध्ये सगळ्या सर्व समाजाचे जातीपातीचे लोक राहतात, सर्व धर्मीय राहतात आणि म्हणून या सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. आणि एकत्र घेऊन जात असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेव्हलपमेंट हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून इथं मला वाटतं आपली युती झालेली आहे, ती कुठल्या ती ओके टीम ओमी कलानी साई पक्ष इथं युती झाली आहे. आता राहिला कोण? भाजप, RPI. सगळ्यांना एकत्र घ्या, महायुती करा आणि महाविकास आघाडीचा भोपळा पण फोडून देऊ नका.
महायुतीने लढा, कारण शेवटी महायुती, लोकसभा महायुतीने आपण लढलो, विधानसभा महायुतीने लढलो, आता हे देखील महायुतीने आपण लढू आणि या ठिकाणी विकासाची गंगा आणू. मला वाटतं काय देव विकासामध्ये सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. या फक्त राजकारण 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 करता कामा नये. आणि जे महाविकास आघाडी राजकारण करते, या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठं महाविकास आघाडी दिसलीच नाही, औषधालाही दिसली नाही, प्रचारालाही दिसली नाही. त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं कार्यकर्त्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि म्हणूनच लोकांनी त्यांना घरी बसवलं, लोकांना घरी बसवलं. आणि म्हणून आज जे फक्त आपल्याला आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभं करत होते, असली कोण नकली कोण, त्यांचा चेहरा असली चेहरा लोकांच्या समोर आज आलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच सांगतो, जास्त काय राजकारण बोलत नाही, पण मी एवढं सांगतो की सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे. शिवसेना दिलेला शब्द पाळणारी आहे, शिवसेना विकासाला जागणारी आहे आणि म्हणून विकास काय असतो या कल्याण लोकसभेने पाहिलेला आहे. या ठिकाणी कितीतरी आकडे मोठे मोठे आहेत माझ्यासमोर. ड्रेनेज पाणी पुरवठा 543 कोटी, 416 कोटी, 126 कोटी, मूलभूत सोयी सुविधांसाठी 242 कोटी, कितीतरी चार्जिंग केंद्र, दिव्यांगांसाठी संगणक प्रणाली, मलशुद्धीकरण, खडे गोळवली येते, काय रे अरुण, भरपूर आहे. त्यामुळे मला वाटतं यामुळे आपला विजय 100 नाही 200% पक्का आहे महापालिकेत. आणि सगळ्यांना त्याच्या सोबत घ्या आणि महायुती करा. आणि मी जे बोलतो ते करतो, जे नाही बोलत ते पण करतो, कारण मला दिलेला शब्द पाळणं हा माझी जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या उल्हासनगरसाठी आणखी काही लागेल ते देखील या ठिकाणी केलं जाईल. कुठलाही निधी या विकासासाठी कमी पडणार नाही. खासदार तर तुमच्या सोबत आहेतच. आणि म्हणून मला वाटतं ही निवडणूक जी आहे ही निवडणूक एकतर्फी होईल. ही या निवडणुकीमध्ये एकच लक्ष आहे की या निवडणुकीमध्ये हा आपला अजेंडा विकासाचा अजेंडा आहे, डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. आणि म्हणून मी येणाऱ्या कधी 15 तारखेला आपलं मतदान आहे, 15 तारखेला मतदान धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्या शिवसेनेच्या आणि मित्र पक्षाच्या उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे. आणि 16 तारखेला मगाशी फटाके फोडले त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट फटाके फोडा, कारण इथं मला वाटतं वातावरण तुमच्या सगळं बाजूचं आहे.
महायुतीचं वातावरण आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना पाहिल्या, मी निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या, विधानसभेच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत की लोक इथे विकासाला चालना देतील, विकासाला महत्त्व देतील. आणि म्हणून आजपासून आपण तिकीट कुणाला मिळेल यापेक्षा तिकीट मिळाल्यानंतर त्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. एकाला तिकीट मिळेल, दुसऱ्याला तिकीट मिळालं नाही तर त्याला सामावून घेण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. त्याला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, कारण कार्यकर्त्याला जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. शिवसेना एक परिवार आहे, शिवसेना एक कुटुंब आहे. अनेक पदं निर्माण होतील, अनेक पदं आपल्याकडे आहे, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला, महापालिका स्तरावर, राज्य पातळीवर, या सगळ्या पदांमध्ये आपल्याला सामावून घेतलं जाईल. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. फक्त एकजुटीचं दर्शन घडवा आणि या ठिकाणी आजपासून सगळेजण कामाला लागा. शिवसेना मजबूत करण्याचं काम करा, घराघरामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करा. जसं आज पाहिलं राज्यभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण पोहोचवण्याचं काम या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी केलं. कुठं जिथं शिवसेना कुठेही नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून येतो, हा इतिहास आज घडलेला आहे. आणि म्हणून अनेक लोकांना वाटलं, अनेक लोकांनी अनेक मनसुबे, अनेक काय काय मोठमोठी आपल्याबद्दल वल्गना केल्या होत्या, परंतु त्यांना मी सांगितलं होतं की हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. ह्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. तुम्ही देखील एकनाथ शिंदे म्हणून काम करा, लोकांमध्ये जा, केलेली कामं पोहोचवा, लोकांना सांगा हे जे आम्ही केलंय, हे जे विकासाची कामं आम्ही केली आहे, आणखी जो विकास करायचा आहे त्याचं देखील वचन द्या आणि लोकांच्या मध्ये जाऊन तुम्ही नेहमी शिवसेना जी आहे लोकांच्या मध्ये काम करणारा पक्ष आहे, संघटना आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना एवढंच सांगतो की सभी लोगों को मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. सिंधी समाज के लोग भी हैं, पर सभी लोगों को बहुत है ना इसमें, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. सभी लोगों ने एक ही कहना है कि आने वाले 15 तारीख को यहाँ पर शिवसेना, धनुष्यबाण और हमारे मित्र पक्ष की जितनी निशानी है उस पर मोहर लगाना है और हमारे उल्हासनगर में ये विकास का भगवा झंडा आपको फहराना है. ये विनती करने के लिए मैं ही विनंती आपल्याला करायला आलो आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जाता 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 एवढंच सांगतो, कहता है हर चप्पा, कहता है हर चप्पा, कहती है हर डगर, महायुति जीतेगी अपने उल्हासनगर, उल्हासनगर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.